श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. ओम नमः शिवाय. मित्रांनो, या वृक्षाची पाने आपल्या घरामध्ये नक्की ठेवा. यामुळे तुमच्यावर जर कोणी करणी बाधा करत असेल किंवा तोटका करत असेल तर त्याचा कोणताही प्रभाव तुमच्यावर पडणार नाही. याउलट जी व्यक्ती तुमच्यावर करणी बाधा करण्याचा प्रयत्न करत असेल त्या व्यक्तीवरच ही करणी बाधा, तंत्रबाधा उलटून जाईल. मित्रांनो, जर तुम्हाला घरामध्ये मोठ्या प्रमाणात वाईट शक्तीचा वास आहे, घरात अंशतः वाटते, मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा भरलेली आहे, घरात लक्ष्मी टिकत नाही, घरातील सदस्यांमध्ये जर वारंवार वादविवाद होत असतील, जर तुम्ही एखाद्या ठिकाणी बाहेर गेला आहात तर तुम्हाला अगदी फ्रेश वाटते, मात्र ज्यावेळी तुम्ही घरामध्ये येता तर आपल्या घरामध्ये पाऊल टाकताच जर तुम्हाला अशांततेची जाणीव होत असेल, मनामध्ये एक वेगळीच भीती वाटत असेल तर मित्रांनो शंभर टक्के तुमच्यावर किंवा तुमच्या वास्तूवर कोणीतरी करणी बाधा, काळी जादू केलेली आहे. मित्रांनो, या करणी बाधेचा आपल्या प्रगतीवर, आपल्या घरातील धनावर, पैशावर खूप मोठा प्रभाव पडतो. आपल्या घरामध्ये धन टिकत नाही, घरातील लक्ष्मी ही अस्थिर राहते, घरात नेहमी आजारपण वास करतो, प्रगतीच्या मार्गावर अनेक अडथळे निर्माण होतात. तर मित्रांनो, या करणी बाधेचा प्रभाव जर नष्ट करायचा असेल तर हा अत्यंत सोपा उपाय नक्की करून पहा. मित्रांनो, यामुळे तुमच्यावर कोणत्याही प्रकारचे करणी बाधेचा, वाईट शक्तीचा प्रभाव तर पडणारच नाही. या उलट ज्या व्यक्तीने तुमच्यावर करणी बाधा किंवा काळी जादू करण्याचा प्रयत्न केला असेल तर त्या व्यक्तीवर ही काळी जादू उलटून जाईल, त्या व्यक्तीचा ऱ्हास होऊ लागेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याला अपयश येऊ लागेल. मित्रांनो, हा उपाय नक्की करा. कसा करायचा हे आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत, पण त्याही पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अजूनही जर तुम्ही माझ्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉन ही प्रेस करा, त्यामुळे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. मित्रांनो, आपल्या घरातील वाईट शक्तींचा, करणी बाधेचा नाश करण्यासाठी ज्या वस्तूंचा आपण वापर करणार आहोत त्यातील पहिली वस्तू म्हणजे बेलाचे पान.
मित्रांनो, बेलाचे पान हे अत्यंत पवित्र मानलं जातं. यामध्ये एक प्रकारची दैवीय शक्ती आहे. महादेवांना सुद्धा हे बेलपत्र अतिशय प्रिय आहे. वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. झाड लावू शकता तरी लावू शकता. या झाडाचा प्रभाव एवढा आहे की ज्या ठिकाणी हे झाड असतं तर घरामध्ये त्या वास्तूवर कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्तीचा प्रभाव कधीच पडत नाही. मित्रांनो, तर या बेलाचं पान ज्याला आपण बेलपत्र म्हणतो हे बेलपत्र आपल्याला घ्यायचं आहे. फक्त एकच बेलपत्र हे घ्यायचं आहे आणि पांढऱ्या रंगाच्या चौरस आकाराच्या कागदावर आपण हे बेलपत्र चिटकवायचे आणि कशाच्याही साहाय्याने तुम्ही बेलपत्र चिटकवू शकता. या कागदावर बेलपत्र चिटकवल्यानंतर आपण एखादं आसन टाकून या आसनावर मांडी घालून बसायचं आहे आणि हा जो कागद आहे बेलपत्र चिटकवलेला तो कागद आपल्या डोळ्यांच्या सरळ रेषेत ये अशा ठिकाणी लावायचा आहे. तुम्ही भिंतीकडे तोंड करून बसू शकता आणि भिंतीवर सुद्धा तुमच्या डोळ्यांच्या सरळ रेषेवर अशा प्रकारे हा बेलपत्राचा कागद आपण लावायचा आहे. मित्रांनो, आता ये बेलपत्राकडे बघत आपल्याला पाच ते दहा मिनिट काही त्राटक म्हणजे काय तर ते बेलपत्राकडे आपल्याला एकटक पाच ते दहा मिनिटं बघायचं आहे आणि त्यावेळी आपण Om namah shivaya, Om namah shivaya या मंत्राचा निरंतर जप करत राहायचा आहे. हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी कोणत्याही वेळी करू शकता. फक्त हा उपाय करण्यापूर्वी आपण हात पाय तोंड स्वच्छ धुतलेले असावेत. मित्रांनो, या बेलपत्रामध्ये एवढी दैवीय शक्ती आहे की कोणत्याही प्रकारची वाईट शक्तीचा प्रभाव आपल्यावर पडत नाही. मित्रांनो, आपण हा उपाय दररोज करू शकता, परंतु कमीत कमी जोपर्यंत आपल्या घरातील वातावरण हे सकारात्मक वाटत नाही, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होत नाही, तोपर्यंत तरी हा उपाय तुम्ही दररोज नक्की करा. अत्यंत साधा सोपा आणि घरातल्या घरात करता येण्यासारखा हा उपाय आहे, नक्की करून पहा. मित्रांनो, दुसरा उपाय आहे रुद्राक्षाचा. रुद्राक्ष तर आपल्याला सर्वांनाच माहीत असेल, परंतु हा रुद्राक्ष ओरिजिनलच असायला हवा. आजकाल बाजारामध्ये नकली रुद्राक्षही मिळतात. त्याच्यावर जर आपण हा उपाय केला त्याचा कोणताही प्रभाव, त्या उपायाचा कोणालाही परिणाम आपल्याला दिसून येणार नाही. त्यामुळे रुद्राक्ष हा ओरिजिनलच असायला हवा.
मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एक मुखी रुद्राक्ष घेत आहे आणि तो स्वतःच्या गळ्यामध्ये धारण करायचा आहे. आता हा रुद्राक्ष आपल्या छातीजवळ येईल, आपल्या हृदयाजवळ येईल एवढ्या लांब असलेल्या धाग्यामध्ये हा रुद्राक्ष बांधायचा आहे. मित्रांनो, हा रुद्राक्ष धारण केल्यानंतर कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती असो, करणी बाधा असो, काळी जादू असो, त्याचा कोणताही प्रभाव तुमच्यावर पडणार नाही. या रुद्राक्षामध्ये एवढी शक्ती आहे की जी व्यक्ती हजार रुद्राक्ष धारण करते, स्वतःच्या शरीरावर हजार रुद्राक्ष धारण करते, ती व्यक्ती साक्षात शिवाचा अवतारच मानली जाते. तर मित्रांनो, या दोन उपायांपैकी कोणताही एक उपाय तुम्ही नक्की करा. मात्र जर तुम्ही रुद्राक्षाचा उपाय करत असाल तर रुद्राक्ष गळ्यात धारण केल्यानंतर मांसाहार चुकूनही करू नका. ही एक काळजी आपण घ्यायची आहे. मित्रांनो, हे उपाय केल्यानंतर काही दिवसातच, एवढंच नव्हे तर काही तासातच तुम्हाला याचा चमत्कारचे परिणाम दिसू लागतील. तुमच्या शरीरातील एक वेगळाच प्रकारचा चैतन्य निर्माण होईल, सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. तुमच्या मनामध्ये जर कसली भीती असेल तर ती भीतीसुद्धा या उपायामुळे निघून जाईल. मित्रांनो, उपाय अत्यंत प्रभावी आहे, नक्कीच करा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.